नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या न्यूजपेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, काश्मीरमध्ये एक प्रकारचं हत्या हत्यासत्र चालू झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून काश्मीरमध्ये हत्यासत्र सुरू झाले आहे आणि श्रीनगरच्या मध्यवर्ती भागातील एका सर सरकारी शाळेत मुख्याध्यापकासह शिक्षकांची एक प्रकारे गोळ्या झाडून हत्या झालेली आहे. आणि या इन्सिडेंटचा परराष्ट्र मंत्रालयाकडून आपला निषेध व्यक्त झालेला आहे की काश्मीरमधील हत्यासत्राचा निषेध करत परराष्ट्र मंत्रालयाने सीमेपलीकडच्या दहशतवादाचा मुद्दा जो आहे तो अधोरेखित केला. हा या हत्याकांडाचा आम्ही निषेध करतो आणि निष्पाप नागरिकांना ठार केले जात आहे असं देखील त्यांनी सांगितलं. आता हा काश्मीरचा हिंसाचार वाढू लागला, दहशत ना नोटाबंदी ना थांबल्या ना अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केल्याने संपला आणि सुरक्षेच्या मुद्द्यावर केंद्र सरकार आहे पूर्णतः अपयशी ठरला असं एक प्रकारे कमेंट्स विविध भागातून आपल्याला येत आहेत. तो मी नव्हेच या नाटकाचं आजसाठी परा पदार्पण झालेलं आहे. रंगभूमीवर पहिल्यांदाच प्रभाकर पणशीकर या एका अभिनेत्याने साकारलेल्या पाच वैविध्यपूर्ण भूमिका फिरता रंगमंच असे नाविन्य असलेले तो मी नव्हेच हे नाटक जे आहे ते आठ ऑक्टोबर साठी मध्ये पदार्पण होत आहे. आणि त्याच्यामध्ये आठ ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट ला दिल्लीच्या आयफॅक्स नाट्यगृहात तो मी नव्हेच या नाटकाचा शुभारंभ प्रयोग झाला. ही घटना शुक्रवारी साठाच्या वर्षात एक प्रकारे त्याचं पदार्पण झालेलं आपल्याला दिसतंय. राज्यात आजपासून कवच कुंडल ही जी योजना आहे त्याच्यासाठी किमान एक कोटी लसीकरणाचं उद्दिष्ट आहे. आता ही असा क्वेश्चन येऊ शकतो की कवच कुंडल ही नेमकी जी योजना आहे ती कशासाठी आहे? सो ऑब्व्हियसली एक कोटी लोकांचं जे लसीकरण करायचं आहे त्याच्या संदर्भात ही योजना आहे. कोरोनाच्या जे संभाव्य तिसऱ्या लाटेला रोखण्यासाठी चौदा ऑक्टोबर दरम्यान राज्यात कवच कुंडल योजना राबवली जाणार आहे. त्यात किमान एक कोटी लसीकरणाचं उद्दिष्ट ठेवलंय. सर्वात किमान पहिली मात्रा दिली गेल्यावर कोरोनाच्या तिसऱ्या लाटेला धोका कमी होईल असा विश्वास देखील आरोग्य मंत्र्यांनी व्यक्त केलेला आपल्याला दिसतोय. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेच्या अध्यक्षाकडून शिफारस पत्र की मोदीवरील जे महागडे पुस्तक आहे त्याला एक प्रकारे कंपल्सरी केलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो जीवनपट, राजकीय प्रवास, पाच वर्षातील कामाची माहिती असं कॉफी टेबल पुस्तक राज्यातील अभियांत्रिक महाविद्यालयाला पाठवले जात असून त्याची किंमत जवळजवळ दहा हजार रुपये आहे. आणि अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष अनिल सहस्रबुद्धे यांनी ही पुस्तकं घेण्याची शिफारस केल्याचं पत्रही सोबत जोडत असल्यामुळे ही एक प्रकारे महाविद्यालयाच्या पुस्तकं माथी मारली जात आहेत असं सांगण्यात येत आहे. कोळशाच्या टंचाईमुळे विजेचा अनावश्यक वापर टाळा महावितरण. कोळशाची जी टंचाई आहे आणि त्याच्यामध्ये वीज निर्मितीवर परिणाम झाल्यानं विजेची मागणी सर्वाधिक असलेल्या सकाळ आणि संध्याकाळच्या कालावधीत नागरिकांनी विजेचा अतिशय वापर जो आहे तो काटकसरीने करावा असं सांगण्यात येत आहे.
आणि याच दरावर जे खनिज तेलाचे कालच आपण पाहिलं की आंतरराष्ट्रीय बाजारभाव वाढले, त्याच्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या. प्लस आता जी विजेची मेन जो आपला कोल सोर्स आहे वीज उत्पन्न करण्यासाठी, एक प्रकारे त्यांनी सांगितले की शासनाने अजून काही मार्ग शोधायला हवेत, या आर्टिकलमध्ये मांडलेलं आहे. आणि आपण म्हणतो की इलेक्ट्रिकल एनर्जी जी आहे आपण पर्यावरणासाठी चांगली आहे असं म्हणतो, परंतु इलेक्ट्रिक एनर्जी येणार कुठून, तर ऑब्व्हियसली कोल पासूनच येणार आहे. तेव्हाच इलेक्ट्रिसिटी जनरेशन नंतर आपण त्या इलेक्ट्रिसिटीचा वापर जो आहे तो आपण वाहनांसाठी करणार आहे. अल्टिमेटली आपल्याला कशावर डिपेंड राहावं लागणार आहे, कोलवर डिपेंड राहावं लागणार आहे. म्हणून याच्यासाठी भविष्यकालीन गरजा भागवण्यासाठी एक प्रकारे हतबल न होता सरकारने, केंद्र सरकारने एक प्रकारे पाऊल ठाम उचलावं असं लेखक याच्यामध्ये ते सांगतात. आता बघा की नोबल जे आहे ते साहित्यासाठी दिलं गेलं, तर टांझानिया जे आहे त्याच्यामधील जे कादंबरीकार आहे अब्दुल रजाक गुर्ना यांना एक प्रकारे साहित्याचं नोबल भेटलेलं आहे. वसाहतवादाच्या चरख्यात पिचल्या गेलेल्या पिढीच्या वेदना आणि निर्वासितांना दुःखांना कथारूप देणारे टांझानिया या पूर्व आफ्रिकी राष्ट्राचे लेखक आहेत अब्दुल रजाक गुर्ना यांना यंदाचं साहित्याचं नोबल एक प्रकारे मिळालेलं आहे. जगातील अज्ञात असलेल्या प्रदेशातील आयुष्य त्यांनी आपल्या कादंबरीतून चितारलेले आहे. लेखकाच्या एकूण साहित्यिक योगदानाचा हा पुरस्कार आहे. त्याच्यामध्ये शंभर अब्ज स्वीडिश कॉर्नर असं प्रतिष्ठित अशा नोबेल पारितोषिकाचे स्वरूप आहे. नायजेरियातील लेखक वॉल सारिका यांना एकोणीसशे शहाऐंशी साली नोबलने गौरवण्यात आले होते. त्यानंतर नोबल मिळवणारे हे कृष्णवर्णी आफ्रिकी म्हणून दुसरे आहेत. दुसरे म्हणजे पहिले नाही आहेत, पहिला कुणाला मिळाला होता, वोल सारिका यांना एकोणीसशे शहाऐंशी साली नोबल भेटला होता. आणि झांझिबारमध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जन्मलेले गुर्ना एकोणीसशे साठ या दशकात निर्वासित म्हणून ब्रिटनमध्ये आले. हिंसा यादवी आर्थिक कोंडीत अडकलेले आफ्रिकी राष्ट्रातून अमेरिकी ब्रिटनमध्ये निर्वासित लोंढे या देशात दाखल झाले होते. या राष्ट्रातील लोकशाहीचे जर वातावरण बघितलं तर कला, संस्कृती, शिक्षणाचा अंगीकार करून निर्वासितीची पिढी आपल्या मायभूषीचा अंश या कलेमध्ये त्यांनी उतरवलेला आहे. साहित्यामध्ये आपण त्यांच्या बघितलं तर दहा कादंबऱ्या आणि एकूण लघुकथा आणि निबंधाचं लेखन त्यांनी केलेलं आहे, ज्यात Memory of Departure, Pilgrim's Way, Paradise by the Sea, Desertion, Gavel Hut अशा अनेकांचा समावेश त्याच्यामध्ये आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे विकासाचं डबल इंजिन उत्तराखंडला नव्या उंचीवर नेईल. उत्तराखंडची जी आगामी विधानसभा निवडणूक आहे, लोकांनी भाजपला पाठिंबा देण्यासाठी आवाहन पंतप्रधानांनी केलेलं आहे. आपले सरकार राज्यातील नवा चमूला या सर्व प्रकारची मदत करत असून डबल इंजिन पर्वतीय भागाला नव्या उंचीवर नेईल. पीएम केअर्स निधीमधून पस्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये उभारण्यात आलेल्या पस्तीस प्राणवायू संयंत्राचे उद्घाटन केल्यानंतर एक प्रकारे पंतप्रधानांनी सांगण्यात आलंय. उत्तराखंडच्या स्थापनेला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण होतील, त्यावेळी त्या कोणत्या दिशेने जाईल याचा विचार करण्याची, त्या दिशेने काम करण्याची, येण्याची, एकत्र येण्याची योग्य वेळ आहे. केंद्र आणि राज्य सरकार सामयिक प्रयत्न आणि लोकांचे स्वप्न पूर्ण करण्याचा मोठा आधार असल्याचं सांगून दोन हजार साली उत्तर प्रदेशातून वेगळे करण्याचा असलेल्या उत्तराखंडच्या विकासाकरता हाती घेण्यात आलेल्या अनेक विकासाची त्यांनी उदाहरणं दिली. पाकिस्तानमधला जो बलुचिस्तान प्रांत आहे त्याला भूकंपाचा धक्का बसलेला आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील पर्वतीय भागाला भूकंपाचा जोरदार धक्का बसलाय आणि रिश्टर स्केलमध्ये पाच पॉईंट नऊ तीव्रतेच्या भूकंपामुळे एक कोळसा खाण उद्ध्वस्त झाली आहे. मातीची अनेक घरं कोसळलेली आहे आणि बावीस लोक याच्यामध्ये ठार झालेले आपल्याला दिसतात. तिमाहीच्या कंपन्यात कामगिरीविषयी क्रिसिल एक प्रकारे आशावादी झालेला आहे. क्रिसिल म्हणजेच क्रेडिट रेटिंग एजन्सी मुडीज ज्या पद्धतीने युएसए ची क्रेडिट एजन्सी आहे त्या पद्धतीनेच क्रिसिल आहे आणि मिळकतीत वीस टक्क्याची वाढ होणं शक्य आहे. भांडवली बाजारात सूचीबद्ध कंपन्याकडून दुसऱ्या तिमाहीत निकालाचा हंगाम सुरू झाला असून महसूल कमाई गेल्या वर्षाच्या तुलनेत एक प्रकारे अठरा ते वीस टक्क्यांनी वाढेल असं पतमानांकन संस्था म्हणजेच क्रेडिट रेटिंग एजन्सी क्रिसिल यांचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. कोरोनाचे संकट ही अब्जाधीशीच्या संपत्तीत पन्नास टक्क्यांनी वाढ झालेली आहे, फोर्ब्सची लिस्ट आलेली आहे. देशातील श्रीमंतच्या फोर्ब्स नियतकालिकाकडून जाहीर होणाऱ्या क्रमवारीत रिलायन्स इंडस्ट्रीचे मुकेश अंबानी अव्वल स्थान कायम करून चार अब्ज डॉलर वाढीसह अंबानी यांनी एकूण संपत्ती ब्याण्णव पॉईंट सात अब्ज डॉलर एवढी केलेली आहे आणि सलग चौथ्या चौदाव्या वर्षी श्रीमंताच्या भारताच्या यादीत त्या पहिल्या क्रमांकावर आहेत. गुरुवारी त्यांनी फोर्ब्सची जी जाहीर यादी केली होती त्यांनी देशातील शंभर श्रीमंत भारतीयातील एकत्रित संपत्ती दर्ज केली सातशे पंच्याहत्तर अब्ज डॉलर घरात जाणारी आहे. गौतम अदानी यांच्या संपत्तीत तिपटीने तर राधाकृष्ण दमानी यांच्या दुपटीने या संपत्तीत वाढ झालेली आपल्याला दिसते. चला आता काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. त्याचे जिम नॉर कॉर्बेट नॅशनल पार्क आहे टायगर कन्झर्वेशन साठीच, तर त्याचं नाव बदलण्यात येणार आहे. आता हे जी जिम कॉर्बेट नॅशनल पार्क जे उत्तराखंडमध्ये लोकेटेड आहे त्याचं नाव बदलून रामगंगा नॅशनल पार्क असं करण्यात येणार आहे. आता हे जिम कॉर्बेट हे नाव कशावरून दिलं आहे तर एक प्रकारे ब्रिटिश ब्रिटिश एडवर्ड जेम्स कॉर्बेट जे नैनितालला त्यांचा जन्म झाला होता आणि ते नंतर केनियाला गेले आणि तिथेच डाय झाले आणि हे हंटर होते ज्यांनी कॉर्बेटने एक प्रकारे फेम तिथे मिळवली आणि त्यांनी तिथे मॅन इटिंग टायगर्स, लिओपर्ड्स तिथे बघितले आणि शिकार करत असतानाच त्यांनी बघितले की तिथे जास्तीत जास्त शेर जास्तीत जास्त टायगर्स आहेत, त्यामुळे त्यांचं नाव त्याच्या स्मरणात दिलं होतं. Jim Corbett National Park is a national park located in Nainital district of Uttarakhand. First national park in India. It was established, पहिलं असं नॅशनल पार्क भारताचं आहे. इस्टॅब्लिशमेंट कधी झाली? एकोणीसशे छत्तीस ला आणि during the British Raj Hailey National Park म्हणून त्याला ओळखलं जात होतं. After a governor of United Provinces in which it is was located. आणि पहिलं असं पार्क आहे जे प्रोजेक्ट टायगर इनिशिएटिव्हच्या अंदर आलेलं आहे, जिम नॅशनल कॉर्बेट पार्क, आणि आता त्याचं नाव रामगंगा पार्क होणार आहे.
आणि याच्यामध्ये प्रोजेक्ट टायगर जे आहे ते एकोणीशे त्र्याहत्तर ला चालू झाला. With the tiger population one sixty three, the boast of the single largest tiger population इथे होती त्यावेळेस. ट्राईब्स इन न्यूज मध्ये मुडापोटा केला. मुडापोटा केला ही एक डिनोटिफाईड ट्राईब्स आहेत. आता हे बघा की मुडापोटा कोला आपण पिक्चरमध्ये बघू शकतो की हे स्वतःच्या नाकावर म्हणजे चेहऱ्यावर पूर्ण माती घेऊन श्वसन करतात. The member of Mudapota Kela community, Odisha, perform unthinkable act of their head buried soil, which require exceptional breath control for living. The community Mudapota Kela is a denotified, left with few member who earn its livelihood with the bizarre act. म्हणजे खूप कमी मेंबर्स याचे राहिलेले आहेत. It is believed to have migrated to Odisha from Rayalaseema area of Andhra Pradesh. म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये हे ट्रायबल होते मुडापोटा केला, ज्याचं आता ओडिसामध्ये स्थलांतर झालेलं आहे. Being street performer, they travel from one village to another, bury their heads and soil for their several minutes. म्हणजे माती डोक्याखाली, चेहऱ्याखाली घेऊन ते त्याचा ऍक्ट करतात. They collect rice, vegetable, money from villager for putting up the show. आणि याच्यामध्ये भटक्या विमुक्त जाती म्हणून त्यांना ओळखलं जातं. ते लिस्टेड जे आहे ते क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट अठराशे एकाहत्तर मध्ये क्रिमिनल ट्राईब्स म्हणून देखील त्यांना एक प्रकारे त्यांचा टॅग होता. Once tribe became notified as a criminal, all its member required to register with the local magistrate. पहिल्यांदा जेव्हा क्रिमिनल ट्राईबचा जरा ठपका एखादा लागला आणि एक जरी मेंबरनी क्रिमिनल ऍक्ट केला तर सगळ्याच्या सगळे जे मेंबर्स होते त्यांना एक प्रकारे लोकल मॅजिस्ट्रेट पुढे उभारावं लागायचं. म्हणजे हा ब्रिटिशकालीन ऍक्ट होता. नंतर याची ऍक्टची अमेंडमेंट झाली, the Criminal Tribes Act repeal झाला एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आणि त्याच्यामध्ये डिनोटिफाईड the tribal community आणि त्यांना एक प्रकारे हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणून दर्जा देण्यात आला. युएन जे अँटी डिस्क्रिमिनेशन बॉडी कमिटी आहे त्यांनी त्याच्यामध्ये racial discrimination, habitual offender act, त्यांना एक प्रकारे रिहॅबिलिट करणं, घर वगैरे बांधून देणं अशा प्रोव्हिजन्स त्याच्यामध्ये होत्या. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे सेंट्रल एशियन फ्लायवे. आता बघा, बघू शकतो आपण पिक्चरमध्ये Central Asia Asian India's Flyway, Asian Migratory Birds Flyway म्हणून देखील ओळखलं जातं. त्याच्यामध्ये two day meeting of thirty range countries of Central Asian Flyway was begun. आणि याच्यामध्ये लार्ज कंटिनेंटल एरिया जो आहे Eurasia between Arctic Ocean आणि इंडियन ओशन असोसिएटेड जे आयलँड चेन्स आहेत त्याच्यामध्ये त्या आहेत. It comprise several important migration route of water bird, most of extend from north most breeding ground Siberia to southern most non breeding ground West Asia. याच्यामध्ये जे मायग्रेशनचे रूट्स आहेत ते कव्हर केलेले आहेत. याच्यामध्ये C F is a range essentially centered on one of the major wintering area old water flow in the world world namely Indian subcontinent continent to being Africa. याच्यामध्ये तीन तीस जवळजवळ कंट्रीज येतात, नॉर्थ, सेंट्रल, साऊथ एशिया आणि ट्रान्स कास्केसियस.
आणि दोनशे सत्तावन्न वॉटर बर्ड्स येतात. मेजर मायग्रेटरी बर्ड्स आहेत जे critically endangered, endanger, vulnerable, near threatened अशा कॅटेगरीजमध्ये वेगवेगळे बर्ड्सचा समावेश इथे होतो. Why designed to flyway? Approximately one of the five world's eleven thousand bird species migrate someone covering enormous distance. त्याच्यामुळे त्यांना फ्लायवेज बनवणं हे एक प्रकारे त्यांचं कन्झर्वेशनच्या दृष्टिकोनातून एक प्रकारे महत्वाचं पाऊल ठरेल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, Delhi breathes its worst air from November one to fifteen each year. D P C C. People of the Delhi breathe worst air between November first to November fifteen every year. Data collected by Delhi Pollution Control Community over last five year showed record of P M two point five चे कॉन्सन्ट्रेशन जे आहे दिल्ली पोल्युशन मध्ये जवळजवळ दोनशे पंच्याऐंशी मायक्रोग्रॅम्स पर क्युबिक मीटर एवढं आपल्याला सापडतं आणि त्याच्यामुळे वर्स्ट पोल्युशनची जी क्रायसिस आहे ते आपण दिल्लीमध्ये बघू शकतो. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.